सहजासहजी वाकत नाही, सहजासहजी शरण जात नाही. लढाई करायची असेल तर ती करताना कधीही फंदफितुरी झाली तरी जे आहेत त्यांच्याबरोबर घेऊन लढायचं. कधी विचार बदलले नाहीत, कधी भूमिका बदलली नाही. सत्ता इकडून तिकडं गेली म्हणून कधी उडी मारलेलं कधी ऐकले का तुम्ही? Never, never.
ND Patil महाविद्यालय संशोधन केंद्र व बहुउद्देशीय सभागृहाचा उद्घाटन सोहळा इस्लामपूर येथे पार पडला. यावेळी या सोहळ्याला अजित पवार, रोहित पवार, जयंत पाटील आणि चंद्रकांत पाटील यांची उपस्थिती होती. भाषणाची सुरुवात जयंत पाटलांनी केली. यावेळी जयंत पाटलांनी अजित पवारांना चांगलेच टोले लगावले. आम्ही कधी वाकलो नाही, शरण गेलो नाही, सत्ता इकडून तिकडे गेली म्हणून आम्ही उडी मारली नाही. जे आहेत त्यांना सोबत घेऊन लढायचं अशी आमची भूमिका आहे, असं म्हणत जयंत पाटलांनी जोरदार फटकेबाजी केली.
तालुक्याला फार मोठी स्वातंत्र्य सैनिकांची परंपरा आहे. क्रांतिसिंह नाना पाटील याच तालुक्यातले, नागनाथ नायकवडी याच तालुक्यातले, बाबूजी पाटणकर याच तालुक्यातले, बर्डे गुरुजी याच तालुक्यातले, पांडू मास्तर देखील याच तालुक्यातले. नव्हे, अशी असंख्य यादी मोठी आहे की ज्यांनी ब्रिटिशांशी संघर्ष करताना कधीही माघार घेतली नाही. या तालुक्याचं हे सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे. कदाचित भारतातल्या सगळ्या तालुक्यांपेक्षा वाळवे तालुका वेगळा आहे असं मी मानतो. तुम्हाला असा तालुका सापडणार नाही की ज्याच्यात लढवय्ये प्रवृत्ती आहे, लढण्याची मानसिकता आहे. लढाई करायची असेल तर ती शेवटपर्यंत निकराने करायची, हे आयुष्याच्या शेवटपर्यंत ND Patil सरांनी दाखवून दिलं. हा या तालुक्याचा आदर्श आहे आणि म्हणून हा आमच्या तालुक्याचा प्रॉब्लेम पण आहे. सहजासहजी वाकत नाही, सहजासहजी शरण जात नाही. लढाई करायची असेल तर ती करताना कधीही फंदफितुरी झाली तरी जे आहेत त्यांच्याबरोबर घेऊन लढायचं, हे ND पाटलांपासून सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी आम्हाला शिकवलेलं आहे. हा प्रॉब्लेम आहे आणि हे आमचं वाळवे तालुक्याचं स्वाभिमानाचं केंद्र पण आहे. एक अतिशय चांगलं कॉलेज या ठिकाणी होताना मानसशास्त्र संशोधन केंद्रही माईंच्या नावाने या ठिकाणी सुरू होतंय आणि डॉक्टर ND Patil बहुउद्देशीय सभागृह देखील या ठिकाणी होतंय. या ठिकाणी आपण सगळ्यांनी जेवढ्या घोषणा कराल तेवढी देणगी माईंना मिळेल. मग शिल्लक राहिलेलं मी आणि माई बसून ठरवतो काय करायचं.
आता मी इथलाच आहे रोहित, मी इथलाच आहे. माझे त्या जे काही शिल्लक राहील ते आता अजून तीन मोठी भाषणं होणार आहेत, तेवढ्यात होईलच बहुतेक पूर्ण. त्यातनं नाही झालं तर आपण आहेच की. पण आपण सगळे आलात, माईंच्या विनंतीला मान देऊन मी प्राध्यापक डॉक्टर ND Patil साहेब यांचा प्रचंड आदर करतो, कारण ह्या माणसानं कधी विचाराशी प्रतारणा केली नाही, कधी विचार बदलले नाहीत, कधी भूमिका बदलली नाही, कधीही ND पाटलांनी सत्ता इकडून तिकडं गेली म्हणून कधी उडी मारलेलं कधी ऐकले का तुम्ही? Never, never. या माणसाचं महात्म्य त्यातच आहे. आणि मला आठवतं मागच्या मला वाटतं 14 साली इलेक्शन होतं, मी बाहेर प्रचाराला फिरत होतो. माझ्या प्रचारासाठी इथं इस्लामपुरात सभा होती शेवटची, मला माहीतच नाही, पण ND Patil साहेब, हे पाऊस थोडा थोडा चालू होता, ND Patil साहेब येऊन भाषण आले आहेत म्हटल्यावर मी कुठून तरी इकडं कोल्हापूरहून परत आलो आणि शेवटचे 10 मिनटं होतं, पाऊस चालू असताना ND Patil साहेबांनी शेवटच्या सभेत येऊन भाषण केलं. मला वाटतं 14 साली वगैरे असेल. पण विचार, तुझा विचार योग्य असेल तर मी तुझ्या बाजूने आहे, विचार बरोबर नसेल तर मी तुला विरोध करेन, ही भूमिका ND Patil साहेबांनी आमच्या बाबतीत कायम ठेवली आणि म्हणून मला त्यांचा आदर आहे. त्यांचा पुन्हा एकदा आज त्यांच्या नावानं विधी महाविद्यालय सुरू होतं आहे, याबद्दल मी माईंचं, या संस्थेचे आमचे NR काका, NR काका हे आमच्या कारखान्याचे संचालक होते बरेच वर्ष, त्यामुळं आमच्या सगळ्याच या महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या कुटुंबाचं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि माझे 2 शब्द पूर्ण करतो.
यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.